नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम ही जमा होत असतानाच आता नुकसान भरपाईची जी रक्कम आहे तर त्यामध्ये मोठा घोटाळा झाल्याचा आढळकीस आलेला आहे. तर मग हा घोटाळा नक्की कोणी केला आहे, किती रुपयांचा झालेला आहे, म्हणजेच हा जो घोटाळा आहे तर तो तब्बल पन्नास कोटी रुपयांचा घोटाळा झालेला आहे. तर मग खरोखर हा घोटाळा नक्की कुणी केला आहे, कशासाठी केलेला आहे आणि कशामध्ये केलेला आहे याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये तब्बल पन्नास कोटी रुपयांचा अनुदान घोटाळा उघडकीस आल्याने एकच खळबळ माजली. तर अतिवृष्टी आणि गारपिटीमुळे नुकसान झालेल्या शेतकरी बांधवांना मिळणारे अनुदानच हे स्थानिक प्रशासनातील काही तलाठी आणि ग्रामसेवकांनी लाटल्याचा गंभीर आरोप हा करण्यात आलेला आहे. तर या घोटाळ्यामध्ये धक्कादायक बाब म्हणजे तहसीलदारांची लॉग इन आणि पासवर्ड वापरून हा संपूर्ण प्रकार पार पाडण्यात आला. तर एका शेतकऱ्याच्या नावावरती वेगवेगळे पिके म्हणजे विके नंबर तयार करून अनुदानाची रक्कमही उचलण्यात आलेली आहे. आणि या प्रकरणामध्ये आतापर्यंत अंबड अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील ऐंशी गावांची तपासणी पूर्ण झालेली असून इतर गावांची तपासणी सुद्धा सुरू आहे. त्यामुळे घोटाळ्याचा आकडा हा पन्नास कोटींपेक्षाही जास्त होण्याची शक्यता अधिकाऱ्यांनी वर्तवलेली आहे. तर या घोटाळ्याच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांकडून तक्रारी प्राप्त झाल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाने प्राथमिक चौकशी केली आणि या चौकशीमध्ये काही ठिकाणी पीक यादींचे डुप्लिकेशन झाल्याचे तर काही ठिकाणी बोगस यादी जोडून अनुदान उचलण्यात आल्याचेही समोर आलेलं आहे. तर आता या गंभीर प्रकरणाच्या चौकशीसाठी जिल्हाधिकारी महोदयांनी जानेवारी महिन्यात त्रिस्तरीय समितीही नेमलेली आहे. तर या समितीत सहाय्यक जिल्हाधिकारी पुलकित सिंग म्हणजे इतर अनेक सहाय्यक आहेत. तर या प्रकरणामुळे सामान्य शेतकरी हा पुन्हा एकदा फसवला गेला. अनुदानाच्या नावाखाली त्यांना मदतीऐवजी प्रशासनातील भ्रष्ट यंत्रणेच्या लालसेचा फटका हा पुन्हा एकदा आपल्या शेतकरी बांधवांना बसलेला आहे. यामुळे या प्रकरणातील दोषींवरती कडक कारवाई करण्याची जोरदार मागणी देखील शेतकरी वर्गाकडून होत आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जो पिक विमा शेतकरी बांधवांना भेटायला हवा होता तर तो पिक विमा शेतकरी बांधवांना न भेटता मध्ये जे काही कुणी अधिकारी असतील तर त्या अधिकाऱ्यांनी लाटल्याचा गंभीर आरोप या ठिकाणी केला जात आहे. म्हणजे पुन्हा एकदा पन्नास कोटी रुपयांचा जो काही घोटाळा झालेला आहे या म्हणजे तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पोहोचायला हवा होता, परंतु तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पोहोचलेला नाही, परंतु भ्रष्टाचार अधिकाऱ्यांच्या खात्यामध्ये तो जाऊन पोहोचलेला आहे. म्हणजे पुन्हा एकदा शेतकरी बांधवांना या ठिकाणी पीक विम्यापासून वंचित राहावं लागलेलं आहे. म्हणजेच यामध्ये असं पाहायला भेटतं की शेतकरी बांधव नेहमीच पीक विम्यापासून असेल किंवा कुठल्याही योजनेपासून वंचित राहिले जातात आणि याला जबाबदार असेल ते म्हणजे अधिकारी असतील किंवा मध्यस्थी वर्ग जो आहे तर तो वर्ग असतो. परंतु शेतकरी बांधवांचं यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतं आणि नेहमीच हे होत आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.